मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. भरपूर कॉमेंट येत आहेत की घरातून मच्छर घालवण्यासाठी उपाय सांगा. खूपच सोपा आणि घरगुती उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथे आपल्याला लागणार आहेत लिंबाची सालं किंवा मग संत्रीची साल आपण इथे घेणार आहोत. जसे की आपण लिंबू खातो की संत्री खातो आणि ते ज्याची वरची सालटे आपण फेकून देतो, त्याचा वापर आपण इथे खूप छान प्रकारे करू शकतो. आणि याचा वापर केल्यामुळे मच्छर तर जातातच, सोबतच खूप छान एक सुगंधही पसरतो. जसं की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, संत्री किंवा लिंबू खूप जास्त गुणकारी आहेत, त्याचे भरपूर फायदे आपल्या शरीरासाठी होतात. पण जे आपण वरची सालटे फेकून देत होतो त्याचा पण वापर खूप छान करू शकतो. जसं की याला फेस पॅक म्हणूनही आपण याचा वापर करू शकतो. तुम्हाला जर माहीत नसेल की याचा फेस पॅक कसा बनवायचा तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच त्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. इथे आपण संत्रीचा जो वरचा भाग आहे त्याचा 2 ते 3 प्रकारे वापर करू शकतो. तुम्हाला जो वापर सोपा वाटेल त्याप्रमाणे तुम्ही इथे करू शकतात. तर इथे सुरुवातीला आपल्याला जी संत्रीची सालटे आहेत ते ओलसर जर असतील तर हा उपाय करा. म्हणजे तुम्ही आज संत्री खाल्ली आणि 1-2 तासानंतर हा उपाय तुम्ही करू शकतात. आपल्याला एक खिसणी घ्यायची आहे, त्याने आपण हे सालटे थोडेसे खिसून घेणार आहोत आणि अशा प्रकारे त्याचा एक बारीक चुरा झालेला तुम्हाला दिसेल. तर खूप थोडा जरी असेल तरी होतं, अगदी पूर्ण जे संत्रीचं साल्ट आहे तेवढं आपल्याला लागतही नाही. आणि हा जो भाग आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आता आपण यामध्ये थोडंसं नारळाचं तेल म्हणजेच कोकोनट ऑइल अगदी 2 ते 3 थेंब आपल्याला इथे लागणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही हे जे मिश्रण आहे ते एका बंद डब्बीत छोट्या कुठेही घेऊन जाऊ शकतात, पर्समध्ये, ट्रेनमध्ये. तर तुम्हाला ज्या ठिकाणी गरज वाटत असेल, ज्या ठिकाणी मच्छर तुमच्या जवळ आले आहेत, चावत आहेत असं वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही हे लावलं तुम्हाला अगदी मच्छरांपासून सुटका मिळणार आहे. नक्की हा उपाय करून पहा. आणि अगदी महिनाभर आपण याला असंच टिकवूनही ठेवू शकतो. थोडंसं हे वाळल्यासारखं होईल पण यामधून सुगंधही येतो आणि तुम्ही जेव्हा याचा वापर कराल त्यावेळेस तुम्हाला याचा फायदाही होईल. नक्की करून पहा. आता आपण याचा वापर कसा करायचा ते पाहूयात. अगदी थोडंसं आपल्याला इथे घ्यायचं आहे हे, आणि जसं की आपले हात किंवा पाय उघडे असतात तर त्या ठिकाणी आपल्याला हे फक्त अशा प्रकारे थोडंसं चोळायचं आहे हलक्या हाताने. तुमच्या लक्षात येईल की छान सुगंधही पसरत आहे आणि याचे जो संत्रीचा जो एक सुगंध असतो, फ्लेवर असतो, तो पण आपल्याला जाणवायला लागेल. आणि याला आपण लावून असंच फक्त ठेवून द्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात येईल की मच्छर या वासाने अजिबात जवळ येत नाहीयेत. खूप छान उपाय आहे, नक्की करून पहा. अगदी घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकतात. जसं मुलं गार्डनमध्ये जातात संध्याकाळच्या वेळी, त्यांना खूप मच्छर चावतात, तर त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की स्किनवर याला लावायला नको, लहान मुलं आहेत, तर तुम्ही याला अगदी त्यांच्या कपड्यावरती जरी थोडंसं चोळलं तरी तुम्हाला याचा खूप छान एक सुगंध येईल आणि मच्छर पण यापासून दूर पळून जातील. नक्की करून पहा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा उपाय कसा वाटला. चला तर मग पाहूयात की दुसरा उपाय आपण इथे कोणता करू शकतो.
तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर मग तुम्ही याला खिसणं किंवा असं काही करू शकत नसाल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आपल्याला इथे फक्त संत्रीच्या ज्या साली आहेत त्या घ्यायच्या आहेत. मग सध्या जर संत्रीची साल नाही आणि मच्छरही चावत आहेत तर अशा वेळेस काय करायचं, आपण जेव्हा संत्री खातो तर त्यावेळेस संत्रीचं ते साल्ट आहे ते आपण बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. 15 ते 20 दिवसांसाठी ते खूप छान राहतं आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे त्या 15 ते 20 दिवसामध्ये ते याचा वापर करू शकतात. तर इथे आपल्याला याचा वापर करायचा आहे. एक संत्रीचा जो छोटा भाग आहे साल्ट्याचा तो घ्यायचा आहे. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की संत्रीचे जे साल्ट असतात त्याला असं पिळल्यानंतर त्यामधून पाणी स्प्रे होतं, म्हणजेच त्याचा जो वास आहे तो पण पसरतो आणि छान यामधून एक पाणी यायला लागतं. तर ते पाणी इथे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, संत्रीचं जे साल आहे त्याला अशा प्रकारे दाबून हातावरती त्याचं जे पाणी आलेलं आहे त्याला लावून घ्यायचं आहे. खूप छान वास येतो आणि यामुळे काय होतं तर अजिबात मच्छर आपल्या जवळ येत नाहीत. भरपूर जणांना मच्छरांचा खूप जास्त त्रास होतो, खूप मच्छर त्यांना चावतात. मग त्यावेळेस तुम्हाला हा उपाय खूप फायद्याचा ठरणार आहे. आपले पाय उघडे राहतात, मग त्या ठिकाणी तुम्ही अगदी थोडंसं जरी याला चोळलं तरी त्याचा वास तिथे राहतो आणि जोपर्यंत संत्रीचा जे साल्टा आहे त्याचा वास तुमच्या जिथे तुम्ही लावला आहे त्या ठिकाणी असेल तर तोपर्यंत मच्छर तुमच्या जवळ येतही नाहीत. नक्की हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि मग आपण हा उपाय तर केला, पण अजून जर आपल्या घरामध्ये जर मच्छर असतील मग ते आपल्याला घराबाहेर काढायचे आहेत तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करावा लागणार आहे. आपल्याला जे संत्रीची सालं आहेत त्यांना थोडंसं जमा करायचं. संत्रीची सालं असो किंवा लिंबाची कोणतीही सालं इथे घेतली तरी चालेल आणि त्यांना आपण छोट्या छोट्या भागामध्ये कट करून घेणार आहोत आणि याला आपण 2 दिवसासाठी उन्हात वाळवत ठेवायचं आहे. वाळल्यानंतर आपण याला एका बंद डब्यामध्ये भरपूर दिवसासाठी टिकूनही ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला गरज वाटेल तेव्हा आपण याचा वापर करू शकतो आणि जेवढा आपल्याला हे हवे आहेत तेवढा वाळलेला भाग घ्यायचा आहे आणि घरामधील एखादं खराब भांडं त्यामध्ये आपल्याला ही संत्रीची सालटे टाकायची आहेत आणि त्यावरती थोडासा कापूर टाकायचा आहे, 1 ते 2 वड्या छोट्या छोट्या, आणि त्यानंतर याला आपण थोडंसं पेटवून याचा जो धूर आहे तो घरभर पसरवणार आहोत आणि या धुरानेच तुमच्या घरातील मच्छर किंवा चिलटही जायला मदत होते, सोबतच छान सुगंधही पसरतो, घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटतं. एकदा करून पहा तेव्हाच तुमच्या लक्षात येईल. खूप फायदेशीर आहे हा उपाय. बाहेरील जो कॉईलपासून जो धूर निघतो, मच्छर घालवण्यासाठी स्प्रे आणतो, ते केमिकल वापरण्यापेक्षा हे घरगुती उपाय नक्कीच आपण करून पाहायला पाहिजेत. तुम्हाला या पद्धती कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सर्वात जास्त कोणती पद्धत आवडली तेही सांगायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग परत भेटूया.